Ajanta Buddha Vihar Dhad YouTube channel.
नमस्कार मित्रांनो, आज शेतकरी दिनाच्या सर्व शेतकऱ्यांना खूप खूप शुभेच्छा. या जगाचा पोशिंदाच म्हणजेच शेतकरी राजा आणि आज राष्ट्रीय शेतकरी दिन. बघा, शेतकऱ्यानं जर शेतामध्ये पिकवलं नाही तर संपूर्ण जग ज्याला म्हणता येईल त्या जगानं खायचं काय आणि वागायचं काय? तर शेतकऱ्यांनी केलेले आबाड कष्ट, काबाड कष्ट जे या शेती संदर्भामध्ये बारा महिने चोवीस काळ जो शेतकरी वर्ग शेतीमध्ये गुं गुंपलेला गुंतलेला असतो, यामध्ये विशेष करून त्यांचा सहकारी मित्र म्हणजेच की ज्याला आपण बैल म्हणतो, ते बैल त्यांच्यासाठी अहोरात्र असे कल्याण मित्र म्हणून काम करतात आणि त्या कल्याण मित्राच्या बळावर आणि शेतकऱ्यांच्या बळावर तुम्ही आम्ही आज जगतो आहोत. तर बघा, आम्ही या निसर्गरम्य शेतीमध्ये इथे आलेलो आहोत आणि या शेतीचं सांगायचं म्हणजे की यामध्ये आता सध्या गहू हरभरा पेरलेला आहे. तर अशा या शेती संदर्भामध्ये ज्या शेतकऱ्यांनी अहोरात्र रात्रंदिवस कष्ट करून आपल्यासारख्या सर्वसामान्यांना या पृथ्वीवरती जेवढे मनुष्य मात्र आहे, प्राणी आहेत की जे समजा भाकरी तुकड्यावर जगतात, त्यांच्या सर्वांचं पालनपोषण करण्यासाठी हा शेतकरी दादा तयार असतो. त्यातच त्यात त्यांच्या मालाला हमी भाव नसतो, परंतु त्याचा विचार न करता हे शेतकरी जर एखाद्या वेळेस जर कोणी पाहुणा रावळा जर शेतीत आला तर त्याला भरघोस असं आपल्याकडून ज्याला आपण माळवं म्हणतो साध्या भाषेत, ते माळवं भरगोच्च देतात आणि त्यांचा त्यांना आदरपूर्वक सन्मान देऊन आपल्या शेतीमध्ये सर्व शेत दाखवतात, शेतीच्याबद्दल संदर्भामध्ये माहिती दाखवतात. तर असे खूप असं शेतकऱ्याचं सांगायसारखं आहे की ज्या शेतकऱ्यांनी अहोरात्र काबाड कष्ट करून शेती पिकवलेली आहे त्या सर्व शेतकऱ्यांना मला करायचं आहे की त्यांनी शेती संदर्भामधलं सर्व नियोजन या शासकीय अनुदानाचा जर विचार केला तर हिवाळा असो, पावसाळा असो, उन्हाळा असो, जेही शेतकऱ्यावर जेही संकट आलेलं आहे, आसमानी असो किंवा दुसरं कोणचंही असो, किडीचं असो, तर शेतकरी सर्वतोपरी आपापल्या परीने कार्य करत असतात. परंतु या सरकारी अनुदानाचं तर जास्त प्रकारे ते फायदा घेत नाही, कारण त्यांना माहिती आहे सरकार कधी बदलन आणि काय देईन हे सर्व सर्व त्यांना माहिती आहे, आपल्या सर्वांना पण माहिती आहे. म्हणून ते शेतकरी कोणताही संकट असो ते स्वतः आपण झेलून आपल्या परीने कार्य करत असतात, रात्रंदिवस शेतीमध्ये झटत असतात. आता या गहू हरभऱ्याचं जे पीक आहे तर याला रात्री बेरात्री येऊन लाईनीच्या संदर्भामध्ये पाणी द्यावं लागतो. त्या पाणी दिल्यामुळंच गहू आणि हरभरा भरतो आणि नंतर मग त्या मार्केटमध्ये येऊन आपल्याला खायला मिळतो. असे अनेकसे प्रकारचे धान्य आहे की जे शेतकरी आपल्या शेतामध्ये पिकवतात आणि आपल्याला खायला घालतात. याच्यापूर्वीचं जे पीक होतं ते म्हणजे सोयाबीन. त्या सोयाबीनच्या पिकामध्ये जर बघितलं तर खूप असं का काबाड कष्ट करावं लागतात. आणि कपाशी, मिरची तर आसमानी संकटांनी सर्वतोपरी यावेळेस खूप नुकसान केलेलं होतं. शासनानं तीन हजार चार हजार रुपये प्रति एकर द्यायचं त्यांनी ठरवलं होतं, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यात किती पडले हे शेतकऱ्यांनाच माहिती आहे. तद्वत तुरीचं उत्पादन जमिनीमध्ये तिफन घालून बारा महिने चोवीस घंटे शेतीसाठी झटतात अशा शेतकरी दिन खूप खूप अभिनंदन की जे शेतकरी अहोरात्र शेतीच्या शेतीच्या कामामध्ये गुंतलेले असतात. तर शेतकरी बांधवांचा दुसरा जोडधंदा म्हणजेच दुग्ध व्यवसाय, ज्यामध्ये गाई म्हशीचं पालन करून शेतकरी वर्ग हा आपल्या शेतीला दुग्ध उत्पादनाच्या संदर्भामध्ये जोडतात. यामध्ये तुमच्या गावरान गाई असेल किंवा ज्या आता नवीन प्रजातीच्या गाई आलेल्या आहेत त्या संदर्भात असेल, म्हशी असेल, सोबतच कुक्कुटपालन असेल किंवा मग शेळीपालन असेल, असे बरेचसे असे जोडधंदे आहे की ज्यामुळे शेतकरी आता खूप प्रगतशील झालेला आहे. पन्नास वर्षाच्या काळाच्या मागं जर आपण गेलो तर भारतीय संस्कृतीनुसार शेती व्हायची, ज्यामध्ये शेती ही आपल्या नैसर्गिकरित्या व्हायची. परंतु आता जसं जसं जग बदलत चाललेलं आहे तसं तसं तंत्रज्ञान बदलत चाललेलं आहे. त्यामुळे शेतींना पण खूप असं प्रगतशील शेती होऊन राहिलेली आहे की ज्यामध्ये आपल्याला तणनाशकाचा, ट्रॅक्टरचा उपयोग होत आहे. आता तर जे मक्का आणि सोयाबीनचं जे कापणी वगैरे आहे तर त्यांचंसुद्धा तंत्रज्ञान अवगत झालेलं आहे, विज्ञान आणि तंत्रज्ञानयुक्त केलेलं आहे. परंतु जे आपला विषय आहे की नैसर्गिक शेती करा आणि जमिनीची कास सुधारा, तर खूप असं शेणखताच्या अवलंबानं जर शेती केली तर आपण ते करू शकतो. तदोदत मी परत विषयाकडे येतो की शेतीला जोडधंदा म्हणून शेतकऱ्यांनी दुग्ध व्यवसाय जोडलेला आहे, ज्या दुग्ध व्यवसायाच्या भरोश्यावर आपल्या शेतीला नैसर्गिक शेती म्हणून पण आपण बघू शकतो की आपल्या शेतामध्ये जर गाई म्हशी यांचं जर पालनपोषण होत असलं तर त्यानुसार आपल्याला आपल्याला शेणखत मिळेल आणि शेणखतामुळं जमीन ही सुपीक राहील. तर माझं सर्व शेतकरी बांधवांना सांगणं आहे की आपण सर्वांनी शेतीला जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसाय निवडावा.
आणि अवगत शेती जी आहेत किंवा प्रगतशील शेती आहे त्याकडं पण वळायचं आहे, परंतु नैसर्गिक शेतीची जी कास आहे तीच आपण धरायची आहे, कारण नैसर्गिक शेतीसाठी आपल्याला खूप मदत आपल्या शेतीसाठी होईल, आपल्या जमिनीसाठी होईल. तर मी शेतकरी दिनानिमित्त, राष्ट्रीय शेतकरी दिनानिमित्त शेतक सर्व शेतकऱ्यांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि या जगाच्या पोशिंदाला परत एकदा मी सॅल्यूट करतो की त्यांनी या जगाच्या सर्व प्राणीमात्रांना, मनुष्यमात्रांना जे अन्नधान्य देत आहेत त्यांच्याबद्दल मी तुमचा खरंच कृतज्ञ राहतो आणि इथेच थांबतो.
Ajanta Buddha Vihar Dhad YouTube channel.